नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये खुशखबर आलेली आहे, पाहू शकता महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. राहिलेल्या सर्व महिलांना पैसे उद्या मिळणार आहेत. तर बघा, सरकारचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राहिलेल्या सर्व महिलांना उद्या जे आहेत ते पैसे देण्यात येणार आहेत. त्याबाबतची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या त्या महिलांना उद्या त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. अतिशय महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, लेटेस्ट अपडेट आहे, संपूर्ण माहिती आपण ह्यामध्ये पाहणार आहोत. तर बघा, सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करून टाका, कारण लाडक्या बहीण योजनेचे छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर बघा, महिलांसाठी खुशखबर आहे, राहिलेल्या सर्व महिलांना पैसे उद्या मिळणार आहेत. त्याबाबतची काय महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. किती महिलांना पैसे मिळतील, कोणकोणत्या महिलांना पैसे मिळतील त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहाय्याने पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनी पाहू शकता, सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. संपूर्ण पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, लाडकी बहीण मेळावा काय, लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये एकतीस ऑगस्टला आयोजित करण्यात आले येणार आहे. म्हणजेच उद्या, बघा उद्या एकतीस ऑगस्ट आहे, उद्या ह्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कुठे? नागपूरमध्ये. या कार्यक्रमामध्ये महिलांना पैसे दिले जाणार आहेत. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्या त्या महिलांना या कार्यक्रमामध्ये पैसे दिले जाणार आहेत. हा मेळावा जो आहे तो रेशीमबाग मैदानावर होईल. मेळाव्याला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यासह राज्यातील दिग्गज नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अनेक बहिणींच्या खात्यात योजनेचे पैसेही दिले जाणार आहेत. बघा, कार्यक्रमामध्ये अनेक बहिणींच्या खात्यामध्ये योजनेचे जे पैसे दिले जाणार आहेत. दरम्यान आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियनतर्फे सरकारला मागणी पूर्ण न करण्यास बहिष्काराचा देखील इशारा दिल्याने या मेळाव्याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले. तर बघा, हा मेळावा या ठिकाणी एकतीस ऑगस्टला आयोजित करण्यात आला आहे. आता बघा, यामध्ये किती महिलांना पैसे मिळतील, ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्या महिलांना मिळणार आहेत, किती महिलांना पैसे मिळू शकतात, किती रुपये मिळतील त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. संपूर्ण व्हिडिओ फक्त पाहत राहा, संपूर्ण माहिती कळून जाईल. बघा, तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. दुसरा पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, खरंच एकतीस ऑगस्टला अर्जाची मुदत संपते का, का आहे शेवटची तारीख? बघा, उद्या एकतीस ऑगस्ट आहे, उद्या एकतीस ऑगस्टला अर्जाची मुदत संपते का, ही देखील महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आहे. याची देखील खुशखबर आपण पाहणार आहोत, महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. तर बघा, खरंच एकतीस ऑगस्टला या ठिकाणी अर्जांची मुदत संपत आहे का, काय आहे शेवटची तारीख, त्याची माहिती आपण पाहत आहोत. संपूर्ण माहिती बघा अशा पद्धतीने. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आत्ता दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यात पैसे त्या ठिकाणी जमा होत आहे. तत्पूर्वी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची मुदत संपणार आहे का, असा देखील प्रश्न महिलांच्या त्या ठिकाणी मनामध्ये असेल. भरपूर महिलांना मी स्वतः पाहिलेलं आहे, आधार कार्डच्या त्या ठिकाणी रांगेमध्ये आधार कार्ड करताना महिलांची गर्दी असते, बँकेमध्ये के वाय सी करण्यासाठी महिलांची गर्दी, त्या महिलांची अजून के वाय सी झालेली नाही आहे. त्यासोबतच भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांना documents काढण्यासाठी त्या ठिकाणी रांगेमध्ये उभं राहावं लागत आहे. तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे. बघा, संपूर्ण माहिती काय असा प्रश्न अनेक महिलांना पडला आहे. बघा, कारण जर आपण पाहिले तर भरपूर महिला ज्या आहेत त्या महिलांना अजूनपर्यंत ह्या ठिकाणी योजनेचे फॉर्म भरलेले नाहीत. तर त्या महिलांना लाभ मिळावा हा आपला हेतू असतो. सर्वच महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळावा, योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते मदत आपल्या चॅनल तुम्हाला करत असतो. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण राज्य सरकारने एकतीस ऑगस्ट ही अर्जांची अंतिम मुदत सांगितली होती, मात्र त्यानंतर मुदतीत वाढ देखील वाढ केल्याचे देखील सांगितले होते. त्यामुळे खरंच एकतीस ऑगस्टची मुदत संपणार आहे का आणि अर्जांची जी काही शेवटची तारीख आहे ती काय असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, अर्जांची शेवटची तारीख काय ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. खरंच एकतीस ऑगस्टला तुमचे अर्ज भरणे बंद होईल का ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती कळून जाईल. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर सुरुवातीला सरकारने एकतीस जुलैची मुदत दिली होती. सुरुवातीला एकतीस जुलैची मुदत होती, मात्र महिलांची कागदपत्रांसाठीची जमवाजमव आणि सरकारी कार्यालयातील गर्दी पाहता सरकारने योजनेचे जे काही अर्ज करण्याची मुदत आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली होती. त्यानंतर ऑगस्टच्या मध्यंतरी देखील अर्जात मुदतवाढ दिल्याची बातमी समोर आली होती, पण नेमकी तारीख सांगण्यात आली नसल्याने महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते. त्यात आता एकतीस ऑगस्ट उद्यावर असल्याने महिलांची धाकधूक वाढलेली आहे. त्यामुळे नेमकी शेवटची तारीख काय आहे असा प्रश्न महिलांना पडला आहे. बघा, आता ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर तुमचा अर्ज झालेला आहे का? जर तुमचा अर्ज झाला असेल तर तुम्ही लिहू शकता. बघा, अर्ज झाला म्हणून लिहून पाठवा. ज्या महिलांचे अर्ज भरले गेलेले आहेत त्या महिलांनी अर्ज झाला लिहून पाठवा आणि ज्या महिलांचा अर्ज अजून भरला गेला नाही त्या महिलांनी लिहून पाठवायचे अर्ज नाही, अर्ज नाही म्हणजे अर्ज झाला नाही असं तुम्ही लिहून पाठवू शकता. कारण बघा, बहुतेक महिला आहेत त्या महिलांचे अजून अर्ज झालेले नाही, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहून पाठवू शकता. सरकारचं देखील या ठिकाणी लक्ष असतं. जर तुमचे अर्ज त्या ठिकाणी बाकी असतील तर मुदतवाढ देखील तुम्हाला मिळू शकते. आता नेमकी शेवटची तारीख काय त्याची देखील माहिती आपण पुढे पाहणार आहोत. बघा, अर्जांची अंतिम तारीख काय? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जांची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. बघा, जर आपण पाहिलं तर अगोदर देखील माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी देखील सांगितलं होतं. त्याचबरोबर महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांनी देखील सांगितलं होतं की एकतीस ऑगस्ट ही अर्जांची अंतिम मुदत नसून अर्जांची जी काही प्रक्रिया आहे ती निरंतर चालणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली होती. त्यामुळे अर्ज करण्याची आता कोणतीही शेवटची तारीख देण्यात आली नाही. तुम्हाला आता कधीही अर्ज करता येणार आहेत. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, महिलांना मोठा दिलासा, मोठी खुशखबर की तुम्हाला निरंतर अर्ज करता येणार आहेत. अर्ज शे करण्याची शेवटची तारीख त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही, त्यामुळे तुम्हाला आता कधीही अर्ज जो आहे तो करता येणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. तुम्हाला documents त्या ठिकाणी उशिराने मिळत असतील तरी देखील काळजी करू नका, documents मिळवा आणि तुम्ही अर्ज भरू शकता. त्यानंतर बघा, पुढची महत्त्वाची माहिती, अर्ज पडताळणीला सुरुवात झाली आहे. तसेच एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जांची जिल्हास्तरावर पडताळणी सुरू आहे. तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा पेंडिंगमध्ये आहे किंवा इन रिव्ह्यू आहे किंवा काय आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता सध्याची काय स्थिती आहे तुमच्या अर्जाची. जिल्हास्तरावर मान्यताप्राप्त अर्जाचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येताच ती यादी जी आहे ती बँकेकडे पाठवली जाणार आहे. ही सगळी पर प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी एक्सवर दिली होती.
ठीक आहे. आता बघा, ही जी काही प्रक्रिया आहे ती सगळी युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू आहे, म्हणजे सुरू होती, कारण आता महिलांना पैसे यायला सुरुवात झाली आहे. मी तुम्हाला मागे देखील सांगितलं होतं, यादी मंजूर झाल्याची सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलने तुम्हाला दिली होती. अशाच पद्धतीने सर्वात अगोदर माहिती आपला चॅनल तुम्हाला देत असतो. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. बघा, हे जे काही पैसे तुम्हाला आता पाठवले जात आहेत, खऱ्या अर्थाने ते एकोणतीस तारखेपासून पाठवण्याची सुरुवात झाली आहे. एकोणतीस तारखेला तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली आहे. तीस तारखेला देखील तुम्हाला पैसे आज आलेले आहेत आणि एकतीस तार तारखे म्हणजे उद्या देखील तुम्हाला पैसे येणार आहेत. आता बघा संपूर्ण माहिती. त्यामुळे आता महिलांच्या अर्जांची पडताळणी युद्धपातळीवर सुरू झाली. या काळात महिलांना अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येणार आहेत. या मेसेजनंतर सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, त्यामुळे महिलांनी आपला अर्ज मंजूर होतोय का याकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. या तारखेला पैसे खात्यात येणार. बघा, सर्व ज्या महिला आहेत, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या महिलांना उद्या पैसे मिळणार आहेत. किती महिलांना मिळतील त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक ऑगस्टपासून जे अर्ज आलेले आहेत त्यांचा निधी एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, एकतीस ऑगस्टपासून म्हणजेच उद्यापासून तुम्हाला सर्व महिलांना जो काही पैसा आहे, जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. एकोणतीस तारखेपासून पैसे यायला सुरुवात झाली आहे, परंतु राहिलेल्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना एकतीस ऑगस्टला त्या ठिकाणी पैसे म्हणजेच उद्या तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. तुम्हाला मी आताच दाखवलेला आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, उद्या पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना जे काही पैसे आहेत ते मिळणार आहेत. तर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळाले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, मिळाले असतील तर हो लिहून पाठवू शकता. तर बघा, उद्या सर्वच महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळतील ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले असतील. ठीक आहे, जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना उद्या पैसे पाठवले जाणार आहे कार्यक्रमाच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून टाका. आपण लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.